नमस्कार आपल्या सर्वांचं स्वागत आहे आज आपल्या शिर्डी मध्ये जी इन्व्हेस्टमेंट कंपनी आहे त्या कडून गुंतवणूकदारांची जी मोठ्या प्रमाणात पट्यावधी रुपयाची फसवणुकीची घटना उघड झाली आहे प्रामुख्यानं शिर्डी राहता ऐलानगर नाशिक धुळे ठाणे छत्रपती संभाजीनगर मोठ्या प्रमाणात नागरिक शेतकरी नोकरदार याच्यामध्ये त्यांची फसवणूक झाली आहे त्यामध्ये शिर्डीमध्ये स्थायी खासदार है भूपेंद्र राजाराम साळवे व त्यांच्या सहकार्याने ग्रोमोर इन्व्हेस्टमेंट कंपनी आणि जेवढी तुम्ही गुंतवणूक करताय त्याच्यात पस्तीस टक्केपर्यंत परतावा हो देतो वगैरे हो अशा बऱ्याच गोष्टी आता मला काही लोक सांगतात प्राथमिक अंदाज तीन ते चार हजार लोक त्याच्यामध्ये त्यांची फसवणूक झाली आणि साडेतीनशे चारशे कोटी रुपये त्याच्यामध्ये लोकांचे आता अडकलेले आहेत असा प्राथमिक अंदाज आहे आश्चर्य बाब की संस्थांचे कर्मचारी आमचे शेवटी संस्थांचे कर्मचारी त्याच्यामध्ये म्हणून अडकले गेले त्यांनी त्याच्यात गुंतवणूक केली कारण आज साळवीचे वडील संस्थांमध्ये कर्मचारी होते आणि माझी प्राथमिक माहिती अशी की जवळ सहा सात कर्मचारी थेट या प्रक्रियेमध्ये प्रक्रियेत सामील होते आता स्थानिक करून पैसे घेणे झाला परंतु त्यावर साई भक्तांकडून सुद्धा काही रकमा गोळा केलाय का हा सुद्धा एक आता चौकशीचा मुद्दा आहे तर म्हणजे या कंपनीची मुळात आता मी माहिती घेत असताना ही गुंतवणूक करणारी कंपनी इथं रजिस्टर्ड ऑफिसर नाशिकला दाखवता आणि हे महाराज हे आपल्या घरातून शिर्डेमध्ये कंपनी चालवायची आश्चर्य वाटत की लोक सामान्य नागरिक अशा प्रक्रिया बळी काप कारण आपल्या जिल्ह्यामध्ये यापूर्वी सुद्धा माझी माहिती माहिती माझ्याकडे आहे त्यामध्ये श्रीगोधना बारणेर सुपा शेवगाव शेवगावमध्ये तर ती कोणती अॅसिटिक कंपनी नावाची कंपनी होती त्यांच्या मालक त्यांचा जो काही जो आरोपी आहे त्याला आता मान्य उच्च न्यायालयात नाकारलाची माहिती असं माझ्या राहिलेली आहे त्याचबरोबर नवनाथ अवतारी आणि त्यांच्या टोळीने सी स्पेड रेंडन्स टेंद, इन्व्हेस्टमेंट मास्टर सिनर्स अशा बऱ्याच कंपन्या का मला आश्चर्य वाटतं की एवढ्या सातत्यानं स्कीम्स करून ज्या पद्धतीने सामान्य लोकांची फसवणूक होते माध्यम मा अनेक वेळा दाखवत आहेत तरी सामान्य नागरिक अशा बोगस योजनेला का बळी पडतो हे काही समजत नाही आज त्याच्यामध्ये जे काही सात लोक गुन्हे दाखल झालेत अजूनही त्या बाबतीमध्ये आम्ही माहिती घेतोय असे असे की साधे साधारण साडेपाचशे कोटी रुपयाचा व्यवहार बँक खात्यावर झालेला दिसतो त्यापैकी साडे चारशे कोटी रुपये त्याने लोकांना परत केले ते बँक खात्यात दिसत आता त्यांनी फक्त परतावा दिला बोगस खाते ओपन केलेत त्या खात्या ऑपरेशनल खरंच जेन्युन आहेत का हा तगुशीच भाग आहे परंतु मोठ्या प्रमाणामध्ये शेर्डी आणि राहता परिसरातील गुंतवणूकदार आहेत परंतु मी आता पोलिसांना सातत्यानं या विषयाची चौकशी अधिक गतीने करायला सूचना देत असताना आतापर्यंत फक्त मला वाटतं पंचवीस खातेदार पंचवीस लोक पुढे आलेली आहेत तक्रार द्यायला साधारण त्याची किंमत फक्त साडेचार कोटी रुपये म्हणजे शेवटी तक्रार देण्यासाठी ज्या करतात आमच्या ठेवीदारांनी किंवा गुंतवणूकदारांनी पुढे यायला पाहिजे तसे होता दिसत नाही कारण मग तर मी ते असेल आपलं नाव पुढे येईल गुंतवणूक पुढे केली किती पैसे आले पुढे धरले परंतु आता हा आर्थिक गुन्हे शाखेकडे आता तपास गेलेला आहे देण्यात आलेला आहे आणि मला वाटतं सगळ्या फ्रंटवर आपण त्या संदर्भात आता माहिती घेतोय की कुठल्या परिस्थितीमध्ये त्याचे आता बँक अकाउंट त्याचे जे मोबाईल रेकॉर्ड त्याचे नातेवाईकांचे रेकॉर्ड रेकॉर्ड त्या मागच्या वर्षभरामध्ये त्यांचे कोणाही संपर्क होते फोनवर तर सगळेच माहिती आता अळवा पुढे येते कुठल्या परिस्थितीमध्ये या ग्लोम इन्व्हेस्टमेंटच्या कंपनीमध्ये गुंतवणूकदारांची गुंतवणूक केलेली आहे त्यांना त्यांचा निधी त्यांना त्यांची गुंतवणूक परत मिळाली पाहिजे या दृष्टीने आपण अपन, आपल्या पद्धतीने कारवाई करतोच आहे पण माझी आणि जी टीव्हीतद गुंतवणूकदार आहे त्यांनाही विनंती आहे की आपण एक पद्धत नाव गोप्य ठेवण्याची ठेवण्याची त्यांनी जर स्थानिक शाखेच्या अधिकाऱ्यांना जर गुंतवणूक जर काही माहिती द्यायची जर दिली तर आणखीन तपास करण्यामध्ये मदत होईल आता जर गुंतणूकदार पुढे येत नाही तर एक मोठ तस अडचण आहे कारण बरोबर त्याला पोलिसाची भीती वाटत वाटत असेल मला वाटतं जरा नंब्रपणे सांगायचं आहे की त्यांनी चिंता करण्याच्या कारण आपल्या विशेष करून त्यांनी अन्न त्यांचं नाव मला वाटतं जाहीर न करता जाहीर न करण्याच्या याच्यावर हमीवर त्यांनी ज्या पोलीस विभागाला या संपूर्ण प्रक्रियेत आणखी जर माहिती दिवस सहकार्य केलं ते तपासण्या आणखी चांगली गती देत आहे मात्र आम्ही त्या विषयामध्ये फार गंभीर आहोत कुठल्या परिस्थितीमध्ये ज्यांनी गुंतवणूक केली त्या गुंतवणूकदारांना चुकीचा बरोबर हनंतरचा मुद्दा आहे पण गुंतवणूकदाराला त्याची रक्कम परत झाली पाहिजे त्या दृष्टीने सगळ्या विभागाला त्या पद्धतीच्या पोलीस अधिकाऱ्यांना चौकशी अधिकाऱ्यांना त्या ठिकाणी सूचना दिलेल्या आहेत महसूल विभागाला सुद्धा या व्यवहाराच्या या पैशातून त्यांनी काही जमिनी व्यवहार जमिनी जमिनीचे काही खरेदी विक्री व्यवहार केले असतील तर ते सुद्धा काही इनोवेल असेट तयार केल्या असतील प्रॉपर्टीज केल्या असतील तर ते तिथे त्याला विकता येणार नाही तर तशा प्रकारची विक्री व्यवहार करू नये अशा सूचना महसूल विभागाच्या मार्फत संबंधित यंत्रणा दिलेल्या आहेत चार कर्मचाऱ्यांचा निलंबन केलेला आहे त्याचे वडील त्याचे दोन चुलत होऊ आणि एक भाऊसाहेब थोरात म्हणून चार लोकांचं निलंबन काय सांगतो नाही माझी माहिती अशी की सात लोक निलंबित झालेले आहेत कर्मचारी बरोबर ना धरड गुण सात गुन्हा सात चार कर्मचारी निलंबित झाले सात तोड गुन्हा दाखल झालाय आता म्हणून त्या सगळ्या जीकर, कर्मचारी निलंबित झाले त्यांच्या सुद्धा आम्ही रेकॉर्ड रेकॉर्डसोबत माहिती घेतो त्यांनी तात्त्याने कोणाशी चर्चा बोलत होते काय बोलत होते गुंतवणूक करण्यासाठी त्यांनी लोकांना प्रलोभन दाखवलंय पण मी सुरुवातीला म्हटलं ते मुद्दा आहे की लोक या अशा स्पष्ट योजनेला का बळी पडत आता इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल प्रिंट मीडिया असेल त्यांनी सातत्यानं अशा वेगवेगळ्या पातळीवर अशी काही घटना घडलेल्या आहेत लोक पाहतात का लोक वाचतात तरी अशा पॉलिस स्किल्स येतात आम्ही इतका परतावा देऊ पन्नास टक्के देऊ तीस टक्के देऊ आता त्याचं आश्चर्य वाटतं की लोक अशा योजनेला का बळी पडतात कुठे पोलीस यंत्रणा तपास यंत्रणा जी कार्यवाही करायची आपण करू तर तुम्हाला वाटतं बाकीच्याही जिल्ह्यात त्याच्या तीन चार कंपन्या त्या बुडाल्या असंख्य उद्युकदारांचे पैसे बुडाले ती सुद्धा आमच्या दुसऱ्या चिंतेची बाब हाय सर सर सर्व नाही एखादा आरोपी अटक करण्यात आलेला आहे मुख्य आरोपी अटक येत आहेत भूपेंद्र साळवे काय नाळवे साळवे बाकी जे आरोप आला त्यांना तापैकीऊ ना पोलिसांतरा सत्ताला या संदर्भात जे फरार झाले त्यांची सुद्धा आता सगळे त्यांचे नातेवाईक त्यांचे घरचे लोक त्यांना सुद्धा चौकशीला बोलून घ्या म्हटलं त्यांना डिपार्टमेंट नाही आता ही बाब अतिशय गंभीर आहे की या एलसीबीच्या काही लोकांनी तशा प्रकारची खंडणी स्वरूपात रक्कम त्या साळवेकडून घेतली आता त्या संदर्भात जिल्ह्याचे पोलीस प्रमुख चौकशी करतायत आणि जर ते दोषी असतील तर त्या संदर्भात त्यांना तात्काळ निलंबित करावं अशा सूचना दिलेल्या आहेत राहता नाही आलेले त्याला पंचवीस तारखेपर्यंत पोलीस कोठडी सुनावलेली आहे त्यावेळेस त्याचं असं म्हणणं आहे की संयम घ्यावा सर्वांचे पैसे मिळतील पोलीस तपासाचा असा त्याचा मास्टर प्लॅन होता का असं काही निष्पन्न झाले मला वाटत काही काही गोष्टी अशा की ते चौकू शांतीच आपण अधिकाऱ्यांनी करताय योग्य दिशेने चौकशी सुरू आहे आपण अधिक त्याची जर मला वाटतं माहिती आपण दिली तर तो चौकशीला अर्थ येतात बऱ्याच वेळा शेवटी आज आपल्याला काय ते गुंतवणूक दाराला त्याची गुंतवणूक सुरक्षित त्याला मिळाली पाहिजे हा प्लान ते भेटतो आहे जे दाखल होत आहे ते स्टेट नगरला जाऊन गुन्हे दाखल करावे लागत ज्या ठिकाणी गुन्हे घडलेले आहेत त्या ठिकाणी पोलीस स्टेशनला ते, ते गुन्हे दाखल झाले पाहिजे जी लोकांची जी मोठी प्रॉब्लेम जो निर्माण होते आहे की नगरला जायचं कुठं ते कुठं दाखल करायचे सुरुवात तिथं काय दाखल करायचं लोक दाखवत नाही त्या ज्या लोकांना गुन्हे दाखल करायचे आहेत शिर्डी किंवा राहता पोलीस दाखल करता येतील ना मला वाटतं तशी काही सूचना असेल आपली अशी वस्तुसूच असेल त्यामुळे दुरुस्त करू शिर्डीच्या शिर्डी राहत राहत्या ठिकाणी त्या ठिकाणी नोंदूक बरोबर घेऊ दबावाहेरून देऊ आपण इथे मग त्यांना मग ठेवी जाणार परत त्यासाठी नगर हेल्पोट वाढण्याची गरज नाही सर हा जो भूपेंद्र पाटील आहे याची आणि त्याची झालेली पत्नी किंवा कोणाची पत्नी जी आहे या दोघांनी मिळून पुन्हा एक स्वराज्य रोमोर नावाची कंपनी पुन्हा एक अजून आणखी कंपनी स्थापन केलेली आहे आता ते उघडली समज तसं पोलीस तपास सापडले म्हणून मी म्हणलं पोलीस तपास त्यांच्या पद्धतीने सुरू आहे अजून मी आठवड्यापर्यंत प्रगती होईल असं दिसतंय म्हणून त्या मात्र एवढंच आहे की या सगळ्या प्रक्रियेमध्ये अतिशय गांभीर्या दखल शासन स्तरावर घेतलेली आहे आणि या बाबतीमध्ये पुढल्या परिस्थितीमध्ये मी म्हटल्याप्रमाणे गुंतवणूकदारांची जी गुंतवणूक आहे ती आपल्याला कशी सुरक्षित ठेवता येईल त्यांना परत कशी करता येईल या दृष्टीने त्याला प्राधान्य दिलेलं आहे सगळ्यात जास्त गुंतवणूक ते शिर्डीतल्या हॉटेल आहे त्याच्या गुंतवणूक ज्या मीटिंगाच्या होत्या त्या शिर्डीतल्या एका हॉटेलमध्ये होत्या पुढे पुढं नाही म्हणून मी आपल्याला विनंती करणार सगळ्यांना की आता बहुतांशी स्थानिक मंडळींना त्या विषयाची माहिती असते आणि त्यांनी जर पुढे येऊन त्यांची नाव आहे खूप गुप्त ठेवून आम्हाला जर सहकार्य केलं पोलीस विभागाला आम्ही त्यांचं नाव जाहीर करणार नाही परंतु आमच्या तपासाला मदत होईल आपल्याला सगळ्यांनी मिळून आता ह्या हा जो काही जो भांबता आहे जरी त्यांनी आपल्या लोकांची फसवणूक केली मला वाटतं त्याला शासन झालंच पाहिजे तर शासन होताना मी म्हटल्याप्रमाणे गुंतवणूकदाराची रक्कम आहे पण आपल्याला त्याच्याकडून परत वसूल करताना पाहिजे परत पाहिजे सर्व गुंतवणूक ही ऑनलाईन झाली बँकिंग माध्यमात सगळे जे गुंतवणूक आहेत अज्ञात नाहीये फक्त पोलीस तपासात स्टेटमेंट जर मिळालं तर सगळ्यांच्या नाव आणि मिळणार आहे विषय एवढाच आहे की भविष्यामध्ये अशा पद्धतीने सर्वसामानांची पसरवण होऊ नये म्हणून जिल्हा पातळीवर सुमोटो सुमोटो तक्रार केल्यानंतर नाही जर एखादी सोशल मीडिया जाहिरात येते की टक्के मिळतील चाळीस टक्के मिटी तर अशी स्वतंत्र यंत्रणा असण्याची आज गरज आहे जसं भरपूर असे तक्रार होत आहेत तरी सुद्धा पसरवून होते तर अशी स्वतंत्र यंत्रणा पाहिजे जिल्हा पातळीवर जसं जिल्ह्यामध्ये जर कुठे अशी किती जाहिरात दिसली सोशल मीडिया

ताबडतोब ते हे उपलब्ध करा नंतर स्वतंत्र त्यासाठी आपण ज्याला चार्ट अकाउंट नेमून त्याचं सुटणी करा त्यासाठी मान्य जिल्हा पोलीस प्रमुख त्यासाठी कार्यवाही करता येतात आता आणि ताबडतोब ही नावं उपलब्ध करून त्यांची सुद्धा जबाब घ्यायला सुरुवात करा सूचना दिलेल्या परंतु आपण त्या मुद्दे सांगितला की जसं आता मागे शेवटच्या आठवड्यात मान्य मुख्यमंत्री मोदी रमीच्या मी त्या मुद्द्यावर सांगितलं असं आहे की जरी आपण तारवे करायला निघालो तर होस्ट करणारी जी व्यवस्था आहे ती आपल्याकडे नाही आहे तर मला वाटतं मुद्दा त्यांनी सुद्धा त्यांनी केलेला आहे की आपण एक स्वतंत्रता संदर्भात यंत्रणा बी ठरवून आवश्यकताय नियमात बदल करता येतील या बाबतीत सुद्धा मला वाटतं स्वतः पण मान्य मुक्त आपण आग्रह धरू की प्रत्येक लोक जे फुसणूक राज्यामध्ये होते त्याला आळ घालण्यासाठी पण मुद्दा सांगितला की एका ती युट्यूबवर इंटरनेटवर अशा जाहीर आल्या की त्याची तात्काळ त्याच्यावर कारवाई सुरू झाली पाहिजे आणि मग त्याचे आणखीन पुढे जाण्याच्याऐवजी तिथेच त्याला आत्मा जर केला तर मोठ्या प्रमाणात लोकांची फसवणूक आपल्याला टाळता येईल